अ, नमस्कार, Janseva Ayurvedaमध्ये आपलं स्वागत आहे. आजार कोणताही असू द्या, एक वेळ जरूर भेटा. अ, शुगर असेल, कॅन्सर असेल, या बी पी असेल किंवा हार्ट अटॅक असेल किंवा पोटाचे विकार, पित्त, गॅसेस, ॲसिडिटी, संडासचे विकार म्हणा, टोंगळे दुखणे, गुडघे दुखणे, टाचा दुखणे आणि स्टोनच्या प्रॉब्लेम ज्यांना आहेत, जरा किडनी स्टोन, अशा अनेक प्रकारचे जर आजार असेल कोणता तरी एक वेळेस जरूर या. आज आमच्याकडे ही आजी आली, त्यांना की गालाला थोडी जखम झाली मधातून आणि दातं वगैरे काय धुतेत काय नाही ते आपण आजार. काय आजी, काय काय त्रास आहे सांग बरं. बोल बोल बोल, हां असं बोल, हां हां बोल.
त्रास काय नाही येतं, चट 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 करत राहते आणि मग ते कानात चुन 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 करते.
हां हां चुन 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 चुन.
हां, चुन चुन करते, मग बाकी काही त्रास नाही. आणि हे फक्त या भाकरी बिकरी पण खायना झालो आता.
हम्म, हम्म.
हां, येतच खातो आणि इकडूनच गिळतो.
बरं, एवढा त्रास आहे है ना?
हो, तेवढंच आहे. हो, काय नाही, तोंड आता वासू आलं.
कि कि बरं, किती दिवसापासून आहे?
हां, हे झालं आता मिरगापासून.
मिरगापासून झाला.
मिरगापासून.
बरं, गोळ्या घेतल्यावर बी जखम चांगली नाही झाली आणि ते गालातली?
हो, आता येत मेडिकलच नाही ना, सरून गेलं.
बरं
तीन तीन रोजाचं दिलं.
हम्म, हम्म.
मग आता असंच राहिलो, काही काही सगळी पाला फिला लिंबाचा फिंबाचा धरत दातात.
बरोबर बरोबर. त्रास आता चणचण चणचण चालू आहे समजा कमी.
या लिंबाचा धराव म्हणजे नाही नाही, आता बंद होते ते, आपण माझ्यात बंद होते मग ते.
हां, ऑटोमॅटिकच चालू होते. हं.
हा, असं आहे, राहू राहू चालू होती चुनकून चुनकून.
बरं बरं बरं. झोपू वगैरे देते की नाही राहते?
हो, झोपू देते. झोपामध्ये मग चेव आला तरच मग आपलं ते चुटचुट करते. मग पा असा पाला धरला लिंबाचा, काडी धरली, मग बंद होते.
हं.
एवढंच आहे. मग चेव आला तर आहे, नाही आला तर मग सट दिवस निघू सर झोपतो. आता रात्रीसाठीच काही त्रास नाही. फक्त हे असं बोललं मी लगेच.
त्रास हं.
हा, कानाला असं तडतड करले आणि कधी याच्यात
काय होतं कानाला?
हॅलो.
या गालत तडतड बोललो की असं जास्ती गपचीप राहिले, काहीच नाही वेळ भरवी.
हं. बरं बरं.
मी काय निंदत राहतो, काही काम करत राहतो.
अहो काय झालं टाकलं त्याला मी लावला ना फोन, तुम्ही काम तसं करायला हो माझं.
मी का झोपून नाही,
हां हां.
झोपून नाही, काय नाही, काम करत राहतो.
आता त्या का आता त्याला सांगलो कदम दादाला पाठवून द्या, घेऊन जा म्हणून.
माझं हे एवढंच आहे, एवढीच ब जखम.
तुम्ही काय
बरं बरं बरं.
एवढं झालं की माझं किड किंगत गेली.
बरं, ठीक आहे, काय हरकत नाही. ते अ, जखम वगैरे मी पाहिलं जरा गालाची आणि त्यांना काही दिवसाचं मी ट्रीटमेंट देणार आहोत.
तुमचे.
अ, त्याच्यानंतर आपण अ, पाहणार आहोत नंतर पेशंटला. आणि अशा प्रकारे आजार कोणती जरी असेल, जे लोकांना ऑपरेशन करायची अ, गरज भासू नये, त्यांनी एक वेळ जरूर अ, आम्हाला भेटावं आणि जेणेकरून काही जे रिपोर्ट असेल आमच्या व्हॉट्सअपच्या माध्यमातून आम्हाला रिपोर्ट बी पाठवा आणि एक वेळ जरूर भेटा. एवढं बोलतो, धन्यवाद. अ, जय हिंद, जय वंदे मातरम.